तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
जिल्ह्यातून कोण देणार का विठ्ठलला ऊस दराबाबत टक्कर? 3503 रुपयेपेक्षा जादा ऊस दर देऊन श्री विठ्ठल कारखान्याला कोण करणार का चॅलेंज? solapur जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या व संपूर्ण महाराष्ट्र राज्यात चर्चेत असलेल्या पंढरपूर तालुक्याची आर्थिक कणा असणाऱ्या वेणूनगर घोसाळ येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने सन 2024-25च्या गाळप हंगामासाठी येणाऱ्या ऊसास 3503 रुपये दर देण्याची घोषणा कारखान्याचे चेअरमन व माढ्याचे नवनियुक्त आमदार अभिजित पाटील यांनी केली आहे. या ऊस दरामुळे पंढरपूर तालुक्यातील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची संपूर्ण solapur जिल्ह्याबरोबरच महाराष्ट्रातही चर्चा होताना दिसून येत आहे. एक दर एक घोषणा याप्रमाणे आमदार अभिजित पाटील यांनी निवडणुकीच्या अगोदर शेतकरी सभासदांबरोबरच बाहेरून येणाऱ्या ऊसालाही मी 3503 रुपये दर इतका देणार असून आता बरोबरी कोण करणार का ते मी पाहतो, असे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे कार्यक्रमाप्रसंगी अभिजित पाटील यांनी जाहीर केले होते. त्यामुळे ही घोषणाच एक प्रकारे माढा विधानसभा मतदारसंघाची गेम चेंजर ठरली आहे. या मतदारसंघात ग्रामीण पट्टा जास्त असल्यामुळे व तेथील सर्व शेतकरी हे ऊस उत्पादक असल्यामुळे या शेतकऱ्यांना ही घोषणा जास्त पटल्यामुळे मतदारांनी तरुण तडफदार आमदार अभिजित पाटील यांना 30,600 मतांच्या फरकाने माढा विधानसभा मतदारसंघाच्या आमदारपदी निवडून दिले. याचबरोबर या जिल्ह्यातील या मतदारसंघातील अनेक प्रस्थापित साखर कारखानदारांनी अजूनही कुठल्याही प्रकारची ऊस दराची घोषणा केलेली नाही. साखर कारखानदार व आजी माजी आमदार यांनी देखील ऊस दराबाबत एक चकार शब्द काढायला नकार दिला असून 4-4, 5-5 साखर कारखान्याचे चेअरमन पद भूषवणाऱ्या व परजिल्ह्यात साखर कारखानदारी चालवणाऱ्या साखर कारखानदारांना आमदार अभिजित पाटील यांनी घोषणा केलेल्या या दरामुळे, ऊस दरामुळे अनेकांना चांगलेच चपराक दिले आहे. पंढरपूर तालुका हा पूर्वीपासून साखर कारखानदारी व ऊस उत्पादक शेतकरी यामुळे नेहमीच चर्चेत असतो. त्याचबरोबर साखर कारखानदारी पट्ट्यात अनेक राजकीय नेते मंडळीचे अनेक साखर कारखाने जरी असले तरी शेतकरी सभासदांना धाडसाने ऊस दर जाहीर करणारे नेते म्हणून संपूर्ण राज्यातील पहिले विठ्ठलचे चेअरमन व माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांचे नाव चर्चिले जात असल्याचे सद्यस्थितीला तरी दिसत आहे.
प्रस्थापित नेते मंडळींचे अनेक साखर कारखाने पंढरपूर, माळशिरस, माढा, मोहोळ, सांगोला, मंगळवेढा या भागात असून एकाही नेते मंडळीच्या कारखान्यांनी त्या त्या भागातील आपल्या सर्व सभासद शेतकऱ्यांसाठी सुद्धा एवढा उसाला दर जाहीर करण्याचे धाडस केले नसून यामुळे त्या त्या भागातील सर्व शेतकरी सभासद तेथील या नेते मंडळींवर नाराज असून पंढरपूर तालुक्याबरोबर शेजारील आसपासच्या 5 ते 7 तालुक्यातील ऊस सद्यस्थितीला विठ्ठल साखर साखर कारखान्याकडे मोठ्या प्रमाणात गाळपासाठी येत आहे. ही ऊस दरवाढ जाहीर झाल्यामुळे सर्व शेतकरी सभासदांच्या चेहऱ्यावर सध्या तरी आनंदाचे वातावरण दिसून येत आहे.